नमस्कार मंडळी, कित्येक नावाने ही ओळखली जाणारी भाजी आहे. तर आपण रानभाज्यांचा मेळावा झालेला तिथून ही भाजी आणलेली आहे आणि कशी बनवायची ते या आदिवासी महिलांकडून जाणून घेतलेलं आहे. तर तीच रेसिपी आज आपण बनवणार आहोत, कारण ह्या भाज्या खूप पौष्टिक आहे, बिना खतापाण्याच्या आहेत, याच्यावर कुठल्याही रासायनिक कीटकनाशकाची फवारणी केली नाही आणि पूर्णतः त्या आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारक आहेत. तर म्हणून अशा प्रकारच्या रानभाज्या ज्या पावसाळ्यामध्ये येतात तर त्या आपण आणायला पाहिजे आणि खायला पाहिजे. तर अशाच प्रकारच्या रानभाज्या, पावसाळी रानभाज्या मी आपल्यासाठी घेऊन येणार आहे आणि आतापर्यंत बऱ्याच रेसिपी अपलोडसुद्धा केलेल्या आहेत. तर त्या आपल्याला आवड असल्यास अशा प्रकारच्या रेसिपी अवश्य बघाव्यात आणि त्या कराव्यात आणि खाव्यात. तर बघा, अशा प्रकारची ही भाजी असते. तर आमच्या गावाकडे चवळीचे वेल असतात, ते अशाच प्रकारचे असतात आणि त्याला आम्ही डिऱ्या म्हणतो. तर त्या अशा कोवळ्या कोवळ्या फांद्या घेऊन त्याची भाजी बनवली जाते. तशाच प्रकारची ही भाजी आहे, चवीला खूप मस्त आहे. आतापर्यंत मी बाजारामध्ये ही भाजी बऱ्याच वेळा बघितलेली, परंतु कधी आणली नाही किंवा खाल्ली नाही. परंतु आता खात्रीपूर्वक ही भाजी कशी करावी, ती खाण्यासाठी योग्य आहे का, काही अपायकारक आहे का, ती कशी बनवावी, काय सर्व माहिती भेटल्यानंतर ही भाजी आणलेली आहे, ती बनवलेली आहे आणि तुमच्यासाठी रेसिपी अपलोड करीत आहे. तर भाजीला काय साहित्य पाहिजे तर ते बघू. तुम्ही मुगाची डाळ घेऊ शकता, तुरीची डाळ घेऊ शकता किंवा चण्याची डाळ घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला लसूण घ्यायचा आहे दहा बारा पाकळ्या, हळद, जिरे मोहरी, शेंगदाण्याचं कूट, एक मोठा कांदा, मिरची पावडर किंवा हिरव्या मिरच्या दोन्ही घेऊन तुम्ही ही भाजी बनवू शकता. किंवा हिरव्या मिरच्या घ्या किंवा लाल मिरची पावडर घ्या. तर माझ्याकडे जाडसर कुटलेल्या लाल मिरच्या आहेत तर त्या मी घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक पळी किंवा दीड पळी तेल घ्यायचं आहे. भाजी किती आहे त्यानुसार तेल घ्यायचं आहे, कारण ह्या ज्या रानभाज्या आहेत तर यांना जास्त तेलाची मसाल्याची गरज नसते. कांदा, लसूण, मिरची किंवा लाल मिरची पावडर आणि जास्तीत जास्त आपल्याला कुठल्याही प्रकारची थोडीशी डाळ घ्यायची आहे. बस एवढ्या साहित्यामध्ये ह्या भाज्या बनवल्या जातात. तर आता आपण तेल तापल्यानंतर जिरे मोहरी, कांदा, लसूण, जाडसर कुटलेली मिरची टाकलेली आहे आणि मस्त तेलामध्ये ती भाजत आहोत. त्यानंतर यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. दोन मिनटं मस्त तेलावरती हा सर्व मसाला भाजून घेणार आहे. बऱ्याच लोकांना अजून रानभाज्या म्हणजे काय हे माहिती नसते. तर बघा, शेती किंवा निगा न करता निसर्गतः उगवलेल्या रानभाज्या म्हणजेच भाज्या, तर त्या झाल्या रानभाज्या. कारण त्याच्यावरती आपण खत टाकत नाही किंवा फवारणी करत नाही, त्या निसर्गतः उगवलेल्या असतात आणि निसर्गतःच मोठ्या झालेल्या असतात. आणि मुख्य करून ह्या भाज्या मिळतात आपल्याला जंगलामध्ये, रानावनामध्ये, शेताच्या बांधाऱ्यावरती. काही भागामध्ये ह्या भाज्या ज्या आहेत त्या भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि काही भागामध्ये ज्या ठिकाणी आता तणनाशके फवारली जातात तर ह्या भाज्या पूर्णतः नष्ट होत चाललेल्या आहे. परंतु काही भागामध्ये अजूनही ह्या भाज्या मिळतात.
तर ह्या भाज्या ज्या आहेत त्या खूप पौष्टिक आहेत. तर आता आपण भाजी टाकलेली आहे, डाळ टाकलेली आहे आणि मस्त भाजी शिजवून घेणार आहे. तर यामध्ये तुम्ही अर्धा ग्लास किंवा एखादा कप पाणी टाका, चवीनुसार मीठ टाका आणि भाजी शिजवून घ्या. चवीला खूप मस्त भाजी आहे. अशा प्रकारच्या रानभाज्या सहजासहजी मिळत नाही. तर या भाज्या मिळवण्यासाठी खूप कष्ट करावं लागते, रानावनात भटकावं लागते आणि हे काम फक्त आदिवासी महिला किंवा आदिवासी पुरुष हेच लोक करू शकतात, कारण त्यांना पूर्णतः या भाज्याबद्दल माहिती असते, त्या कुठे मिळतात, त्या कशा आणायच्या आणि या बाबतीत भाज्यांची काय काळजी घ्यायची, त्या कशा बनवाव्यात, तर हे पण ते लोक आपल्याला सांगतात जर आपण विचारलं तर. म्हणून जर भाजी घ्यायची असेल तर त्यांच्याकडून भाजी घ्यायची, दोन पैसे त्यांनाही मिळतील आणि आपल्यालाही पौष्टिक भाज्या खायला मिळेल. कारण नेहमी आपण जेही काही खातो तिच्यावरती खूप औषधांचा मारा केलेला असतो, काहीच आता शुद्ध नाही. फक्त ह्याच काही रानभाज्या आहेत, पावसाळी रानभाजी आहेत की त्या एकदम शंभर टक्के खात्रीपूर्वक शुद्ध आहेत आणि अशा प्रकारच्या भाज्या आपण आणायला पाहिजे आणि खायलाच पाहिजे. तर बघा लगभग भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारची ही भाजी तयार झालेली आहे आणि लोखंडाच्या कढईमध्ये केली म्हणून थोडासा कलरमध्ये फरक पडलेला आहे, परंतु आपल्याला आयरन लोह मिळायला पाहिजे म्हणून तुम्ही लोखंडाच्या भांड्यामध्येही बऱ्याच भाज्या बनवत जा. विशेष करून पालेभाज्या तर तुम्ही हमखास लोखंडाच्या कढईमध्येच बनवा, लोखंडाच्या तव्यावरती बनवा, कारण आपल्याला याच्यापासून खूप लोह आयरन मिळणार आहे. तर भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाका आणि गरमागरम भाजी सर्व करा. भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, तसेच कुठल्याही भाकरीसोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. खायला अप्रतिम चवीची ही भाजी आहे, चविष्ट आणि हेल्दी. तर मला एका व्हिडिओच्या कमेंटमध्ये आलेलं का रानभाज्या ज्या आहेत त्या पौष्टिक आहेत परंतु चविष्ट नाही, तर असं काही नाही. त्यामध्ये तुम्ही तिखट मीठ व्यवस्थित टाका म्हणजे हमखास भाजी चविष्ट होणार आहे, टेस्टी होणार आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन म्हणजे माहिती तुम्हाला त्वरित कळेल. तर गरमागरम भाजी आपण सर्व करून घेत आहे. आपल्याला वाफ दिसतच असेल की किती भाजी गरमागरम आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घ्या आणि गरमागरम भाजीचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, हेल्दी खा आणि निरोगी राहा. धन्यवाद मंडळी.